मित्रांनो नमस्कार, बकरीपालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो तुम्हाला आज एक मी महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे की ज्यावेळी एखाद्या बकऱ्याचा असेल, तुमच्या शेळीचा असेल, ऑब्लिक तुमचे जनावर कुठलेही असेल, तर काय होतं की अचानक ते जनावर ज्यावेळी उठतं किंवा अचानक त्यावेळी तुम्ही चारा घेऊन जाता किंवा कुठं म्हणजे काय करू होतं जनावराला, जनावर ज्यावेळी अचानक उठतं तर ते त्याचं काय होतं की त्याचं ह्या लिगामेंटमधून त्याचा पूर्ण पाय निसटतो आणि हा पाय निसटला की याच्यावरती कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट म्हणजे होत नाही. मी माझा हा बकरा आहे, साधारण हा बकरा मी दोन वर्षापासून पाळला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो काय आहे की ह्या बकरी सत्तर पंच्याहत्तर हजारपर्यंत या बकरीची मागणी झालेली, कारण मी या बकरीच्या प्रेमाखातर ह्याला मी विकला नाही, मी ठेवला की मला माहिती आहे की बाबा माझं बकरं कुठंतरी नाव करणार आहे. आणि साधारण ज्यावेळी मी अडचणीत होतो त्यावेळी ह्या बकऱ्यानं मला दोन मैदानाला मी ह्याला काढला, त्यानं मला दोन मैदानचे दहा हजार रुपये मिळवून दिलेत आणि खरोखर ते दहा हजाराचा मला उपयोग खूप महत्त्वाचा झाला होता. तर हा बकरा माझा अचानक ह्या माझ्यावरती असल्यामुळं अचानक उठाय गेला आणि याचं थोडं नक्या वाढलेल्या आणि एक नक्की याची खायच्या जे गॅप आहे त्या गॅपमध्ये अडकलेली आणि ते गॅपमध्ये अडकल्यामुळे याचं काय झालं, उठाय गेल्यानंतर याचा हा पूर्ण पाय ह्या जॉईंटमधून निघाला. निघाल्यानंतर मित्रांनो मी याच्यावरती घरगुती उपचार पहिला केले दोन तीन दिवस, त्यानंतर पेन किलर ज्या गोळ्या आहेत त्या वापरल्या, असं आठ दिवस ट्रीटमेंट केलं, काही फरक पडला नाही. त्यानंतर मित्रांनो काय केलं, मी डॉक्टरांना बोलवून घेतले, त्यांनी साधारण चार पाच दिवस ट्रीटमेंट केला, असं टोटल पंधरा दिवस आम्ही उपचार केला. तर हा उपचार करून सुद्धा त्या बकऱ्याला कोणत्याही प्रकारचा फरक आम्हाला जाणवला नाही. मग आम्हाला पंधरा दिवस झाले की आम्हाला करायचं काय हा प्रश्न पडला, कारण आम्ही एवढी वर्ष काम करतो बकरी पालनात, एवढं सगळ्या औषधं वापरली, एवढ्या सगळ्या भारी भारीतल्या गोळ्या वापरल्या, डॉक्टरांनी ट्रीटमेंट केले, तर एक टक्का पण फरक पडला नाही, करायचं काय. त्यानंतर आम्ही काय केलं, याला आणि याच्या पायाचा पूर्ण एक्सरा आम्ही काढून घेतला. एक्सरा तुम्हाला आम्ही स्क्रीनवरती दाखवतो मित्रांनो, तुम्ही एक्सरा बघून घ्या. तर मित्रांनो आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की याचा जो पाय आहे या पायाला तीन जॉईंट असतात, तीन बॉल असतात. पहिला जॉईंट त्याचा ह्या नक्कीमध्ये असतो, मित्रांनो बघून घ्या, पहिला जॉईंट त्याचा ह्या नक्कीमध्ये असतो, दुसरा जॉईंट ह्या नक्कीमध्ये असतो आणि तिसरा जॉईंट ह्या ह्या जो मांडीचा भाग आहे ह्या भागामध्ये तिसरा जॉईंट असतो. तर याचं काय झालं होतं मित्रांनो, ह्या तिसरा जो भाग आहे ह्या भागातून याचा पाय पूर्ण निसटलेला आणि हे जे हाड आहे इथलं हे थोडं खाली आलेलं. तर एक्सरेमध्ये सांगितलं आम्हाला डॉक्टरांनी की याच्यावरती कुठल्याही प्रकारचा उपचार तर चालत नाही, कारण याला ही केस होऊन वीस दिवस झालेत आणि याच्यावरती सर्जरी करू शकत नाही. मी सरांना बोललो की सर मी सर्जरीसुद्धा करायची माझी तयारी आहे, तुमचं जेवढं उपचार आहे तुम्ही करा. त्यानंतर मित्रांनो आम्ही काय केलं, याला घरी घेऊन आलो आणि आमचे एक मामा आहेत, आमच्या गावापासून एक चाळीस किलोमीटर अंतरावर मामा राहतात, त्यांना आम्ही कॉल करून बोलवून घेतलं. तर ते एक पारंपरिक पद्धत आहे की ती पारंपरिक पद्धत पूर्वीपासून चालत आली आणि ती पद्धत वापरून त्यांनी जे पायाचं पूर्ण जे खाली लिगामेंट निसटलेलं त्यांनी जे बसवायचं काम केलं हे तुम्हाला आम्ही पुढल्या व्हिडिओ व्हिडिओच्या मार्फत आम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्या. कसं असतं मित्रांनो, पहिलं बकरं घ्यायचं खाली, तुमचं चांगल्या सपाट जागी घ्यायचं, ते बकरं खाली पाडायचं. पाडल्यानंतर काय करायचं, एक लांबडी रशी घ्यायची आणि ही रशी पूर्ण खालच्या पायाला बांधून पाय ताकदीने ओढून धरायचा आणि ओढून धरल्यानंतर त्या रशीवर आणि वरती बकरं पण दोघा तीन लोकांनी चांगलं पकडायचं, शेळी असेल बकरी असेल दोन चार लोकांनी चांगलं पकडून धरायचं आणि त्या रशीवरती एक दोन काट्या आप जेवढी ताकद आहे तुमच्या, जेवढं तुम्हाला शक्य आहे त्या थोडीशी ताकद कमी लावा आणि त्या काट्या दोन मारायला लावायच्या. आणि मारल्यानंतर लगेच पाय जो आहे की खाली काटे मारल्यानंतर लगेच खाली पकडून हा पाय पूर्ण थोडासा खाली बोट घालून पाय वरती करून असं वरती ते हाड दाबलं जातं. ही प्रोसेस थोडी किचकट आहे, ही तुम्हाला घरगुती जमणार नाही आणि शक्यतो करून तुम्ही घरगुती ही पर्याय प्रोसेस करू नका. तुमच्याकडे कोण पाय बसवणारे लोक असतील तर त्यांच्याकडनं ही पद्धत तुम्ही करून घ्या. आणि त्याचबरोबर तुमचे कोणतरी डॉक्टर असतील जे ही पद्धत झाल्यानंतर त्याच्यावरती जे पेन किलरच्या इंजेक्शन असतील ती इंजेक्शन त्याला द्यावी लागतात. माझे मित्र डॉक्टर विकास खोत यांचं मला पूर्ण थेरपीमध्ये त्यांचं मला मोलाचं सहकार्य लाभले आणि त्यांनी पूर्ण त्यांचं ते कमीत कमी एक तीन डोस आहेत, ऑलरेडी याचे दोन डोस झालेले आहेत आणि पूर्ण नव्वद टक्क्यापर्यंत मला याचा रिझल्ट जाणवत आहे. पूर्ण बकरा दोन्ही चारही पाय, पाठीमागे दोन आणि पुढले दोन, चारही पायावरती पूर्ण बकरा एकदम रिलॅक्स उभा आहे आणि आम्हाला खरोखर याचा फरक जाणवला आहे. तुम्ही तुमची गाय असेल, म्हस असेल, शेळी, बकरं कुठलाही प्राणी असेल त्याच्यावरती तुम्ही अशी पद्धत वापरून बघा मित्रांनो, शंभर टक्के फरक येतो. कोण कुठलेही डॉक्टर सांगतात चालत नाही विकून टाका, असं गडबड करू नका. एक प्राचीन पद्धत आहे, त्या पद्धतीचा वापर करून तुमचं जनावरं पूर्ण ठणठणीत भरवू शकतं. कुठल्याही जनावर विकताना गडबड वगैरे मित्रांनो करू नका. मित्रांनो ही प्रोसेस ज्यावेळी तुमची पूर्ण होते, ज्यावेळी डॉक्टरचं ट्रीटमेंट चालू असतं त्यावेळी अनेक काय काम करायचं की गरम पाणी घ्यायचं, त्यात मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही, आपल्या हाताला सोसल ह्या स्वरूपात तुम्ही पाणी घ्या आणि त्या पाण्यानं काय करायचं, सकाळ संध्याकाळ दोन टाईम साधारण एक दोन लिटर पाणी घ्यायचं आणि पूर्ण ज्या ठिकाणी तुमचं फ्रॅक्चर झालं आहे किंवा ज्या ठिकाणी त्याचा जॉईंट निसटला आहे त्या ठिकाणी मित्रांनो काय करायचं, गरम पाणी घ्यायचं आणि हो पूर्ण जो भाग आहे त्याचा जो जॉईंट निसाटला आहे तो पूर्ण एक पंधरा मिनटं थोडं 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 पाणी टाकत टाकत तो पाय शेकत घ्यायचा. असं तीन दिवस करा. ते जे जेवढे नस बारीक बारीक नशा असतात किंवा जे ज्या शिरा शिरा असतात ते पूर्ण लूज होऊन जातं आणि बकरं पूर्ण पाय टेकायला लागतं, पूर्ण चालायला लागतं. आता आपला हा बकरा बघा तुम्ही पूर्ण चारी पायावर एकदम ओकेमध्ये उभा आहे. तुम्हाला सुरुवातीला मी व्हिडिओ दाखवले त्या त्यानं पूर्ण जो पाय त्याचा तिकडला पाय जो आहे त्यानं पूर्ण राऊंड करून पाय धरला होता आणि असं गेली पंधरा दिवसापासून त्यानं पाय उचलून धरला होता. त्यामुळे काय ही प्रोसेस तुमच्यासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे काय तुमच्या डॉक्टरांना सल्ला घ्या, तुमच्याकडे अजून कोण असे लोक जे असतील पारंपरिक लोक असतील अशी पाय बसवणारी त्यांना भेटा आणि त्यानंतर तुम्ही बाकीची प्रोसेस ठेवा. आणि शक्यतो करून सुरुवातीला तुम्हाला वाट समजून जाईल की पाय निसटल्यावर काय होतं, की पहिल्या पाच दिवसाच्या आत हे ट्रीटमेंट तुम्ही करून घेणं फार गरजेचं आहे. कारण आम्हाला सुरुवातीला समजलं नाही, आमचा दिवस भरपूर निघून गेले. वीस दिवसानंतर आम्हाला एक्सरा केल्यानंतर समजलं की याचं जॉईंटमधून पाय निसटलाय. तर तुम्ही असा जास्त वेळ घालवू नका, जेवढं होईल तेवढं लवकर करा. कुठलंही जनावर असू दे, गाय असू दे, म्हैस असू दे, बैल असू दे, शेळी, बकरे, मेंढी काय असू दे, त्याच्यावरती ही पारंपरिक पद्धत शंभर टक्के काम करते आणि आम्हाला याचा रिझल्ट आलाय, तुम्हाला सुद्धा शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. त्यासाठी मित्रांनो काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.